आई राजा उध उध येडश्रीचा उध उध. कशी जाऊ मी तुळजापुरी, आवरे ना तुझी झांजरी. कशी जाऊ मी मातापुरी, आवरे ना तुझी झांजरी. ह्या ग तुळजापुरामधी, ह्या ग तुळजापुरामधी कशाची गण चोता चुती, कशाची गण चोता चुती, चंद्रहाराला सोन किती. कशी जाऊ मी तुळजापुरी, आवरे ना तुझी झांजरी. कशी जाऊ मी मातापुरी, आवरे ना तुझी झांजरी. ह्या ग तुळजापुरामधी, ह्या ग तुळजापुरामधी कोण हिंडती सुगरण, कोण हिंडती सुगरण, हळदी कुकाच हातुरून. कोण हिंडती सुगरण, हळदी कुकाच हातुरून. कशी जाऊ मी तुळजापुरी, आवरे ना तुझी झांजरी. कशी जाऊ मी मातापुरी, आवरे ना तुझी झांजरी. ह्या ग तुळजापुरामधी, ह्या ग तुळजापुरामधी म्याग बसले वावरीला, म्याग बसले वावरीला, उदा बोलाव सोयरीला. कशी जाऊ मी तुळजापुरी, आवरे ना तुझी झांजरी. कशी जाऊ मी मातापुरी, आवरे ना तुझी झांजरी. ऐ राजा उध उध येडसरीचा उध उध सिद्धनाथचा चांग बोलो.